Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथील लिंगायत वधूवर मेळाव्याच्या तयारीला लागले जिल्हाभराचे पदाधिकारी. लातूर लिंगायत महासंघाच्या वतीने उदगीर येथे आयोजित करण्यात आलेल्या दिनांक 29 सप्टेंबर 2024 वधूवर रोजीच्या मेळावा यशस्वीतेसाठी लातूर येथे आज पत्रकार भवन येथे नियोजन बैठक बोलावली होती. या बैठकीत उदगीरचा वधूवर मेळावा भव्य करण्याचा निर्धार पदाधिकारी यांनी केला. त्यासाठी प्रत्येक तालुक्यात नावनोंदणी केली जाणार आहे. यावेळी देवणी तालुकाध्यक्ष म्हणून राजकुमार मुरगे तर जिल्हा उपाध्यक्षपदी शेषेराव मानकरी यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी लिंगायत महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुदर्शनराव बिरादार सर हे होते. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, उदगीर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार मल्लिकार्जुन करडखेलकर, लिंगायत महासंघाचे जिल्हाध्यक्ष करिबसवेश्वर पाटील, जिल्हा संघटक काशीनाथ मोरखंडे, जिल्हा सरचिटणीस चंद्रकांत तोळमारे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत कोरे, जिल्हा कोषाध्यक्ष माणिक मरळे, सहकोषाध्यक्ष शिवदास लोहारे, चाकूर तालुकाध्यक्ष सुभाष शंकरे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी संजय शेटे यांच्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या हस्ते साप्ताहिक सुप्रभात वैभवचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी चाकूर शहराध्यक्ष संजय पाटील, अशोक काडादी, NR स्वामी, प्रा. MB Pathan, Vishwanath Mitkari, Rajkumar Murge, पत्रकार शेरखाने, विश्वनाथ बिरादार, गणेश कोवळे, सिद्धेश्वर वाघाळे, रवी हिरास, जी ब्रह्मवाले, गणेश स्वामी, विश्वनाथ सावळे स्वामी, हेमंत नेलवाडकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन लिंगायत महासंघाचे शहराध्यक्ष शिवदास बुलबुले व शहर उपाध्यक्ष बालाजी दरेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशन कोलते यांनी केले तर आभार चंद्रकांत कोरे यांनी मानले.